श्री स्वामी समर्थ महाराजांना नमन करून तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार त्रिवार मुजरा आणि परमपूज्य गुरु माऊलींना नमन करून मी माझ्या व्याख्यानास सुरुवात करतो. एक पुत्र जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एक पुत्र जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, जो वाढला जिजाऊंच्या संस्कारांच्या आधारावर, जो वाढला जिजाऊंच्या संस्कारांच्या आधारावर. जिच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ. ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या वारसदाराने हे स्वप्न लिहिलं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही थोरांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मानाचा महाराष्ट्र, पोलादी छातीचा, जीवांना पेटवणारा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. इंग्लंडच्या एका वृत्तपत्रात इंग्लंडच्या एका वृत्तपत्रात त्या काळात माझ्या महाराजांचा जय जयघोष झाला होता. इंग्रजांनी तो उल्लेख the king of Swaraj असा नव्हता केला, the king of Maharashtra असाही नव्हता केला, तर उल्लेख केला होता the king of India. अशा या थोर राजाच्या जीवनावर आधारित थोडक्यात थोरवी आहे का. प्रतिभा चंद्रलेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनु शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडतात भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? अरे छ छत्तीस हत्तींचा बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, प परत न फिरणारे, शी शिस्तप्रिय वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा जनतेच्या राजास माझ्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखांनी अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मूठभर सैनिक घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात ज्याला देवांनी झुकून मुजरा केला ना, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. अरे कोठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, ज्या महाराष्ट्रात माझा वाघ जन्मला, ज्या महाराष्ट्रात विविध पराक्रमे झाले, कोठे हरवला असा महाराष्ट्र माझा. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबाचे आम्ही भक्त.
तेव्हाचे मावळे एकनिष्ठ होते, पण आताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आजकालची बहुतांशी तरुण कार्टी थर्टी फर्स्टच्या रात्री गडगड किल्ल्यांच्या पायथ्याशी पार्टी करतात. कसले संस्कार आहे? शिवाजी महाराजांच्या नावाने गर्जना करणारे लोक अनेक पाहायला भेटतात. जय भवानी म्हटले की जय शिवाजी म्हणायला लोक तयार आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांना हृदयात मुरवणारे लोक किती आहेत? शिवाजी नावातच फार मोठी ताकद आहे मित्रांनो. शिवाजी या शब्दाचा उलट शब्द तयार केला ना, शब्द तयार होतो जीवाशी. सर्वसामान्य जनतेच्या जीवाचं रक्षण व्हावं म्हणून जो आपल्या जीवाशी लढतो ना, त्याला शिवाजी असे म्हणतात. आपल्या पोटी जर चांगली औलाद जन्माला यावी असे वाटत असेल ना, तर आत्ताच हे संस्कार आईने जिजाऊ म्हणून आपल्या मुलावर करायला हवेत. आणि म्हणूनच कदाचित परमपूज्य गुरु माऊलींनी बाल संस्कार तुम्हा आम्हांवर चांगले संस्कार घडावे यासाठी बाल संस्काराची प्रेरणा आपल्याला दिली असेल. कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा नजराना म्हणून माझ्या राजासमोर आणली जाते, तेव्हा तिला बघून माझ्या राजानं काय बरं म्हणावं? अशीच आमची आई असती सुंदर रूपावती, अशीच आमची आई असती सुंदर रूपावती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. बालपणी भातुकलीच्या खेळातील राजाराणीच्या गोष्टी सांगण्याऐवजी जर माझ्या शिवबाचं चरित्र जगाला सांगितलं असतं ना, तर आज कित्येक भगिनीच्या आबरू शाबूत असत्या. गनिमी कावा करूनही पळविले दुष्ट सैतानांना, कर्तृत्वान अशा छत्रपतींना वंदितो शिवाजी महाराजांना.